घरी कोणालाही कोणताही उपवास असू द्या, अत्यंत आवडीने बनवला जाणारा पदार्थ म्हणजे शाबुदाणा खिचडी आणि आज ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण लुसलुसीत व छान अशी शाबुदाणा खिचडी पाहूया. खूप असे चवीने चविष्ट आणि खूपच आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे शाबुदाणा खिचडी आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे बघा, मी साबुदाणा 2 ते 3 तास आधी छान असा भिजत घातलेला होता आणि साबुदाणा छान असा भिजलेला आहे. इथे मी 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाण्याचा बारीक करून कूट घेतलेला आहे, तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक मोठा आलू असा शिलून बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही इथे किसूनसुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला इथे तेल घालायचं आहे. तुम्ही तूप वापरत असेल तर तूपसुद्धा इथे वापरू शकता. तर मी इथे शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते जिरं. जिरं छान असं तडतडलं की आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे ती हिरवी मिरची व कढीपत्ता. आता तुम्ही जर कोथिंबीर वापरत असाल तर इथे कोथिंबीरसुद्धा घालू शकता, पण आमच्याकडे कोथिंबीर हा वापरला जात नाही म्हणून मी इथे कोथिंबीर घालणार नाही आहे. कढीपत्ता व हिरवी मिरची घातली की आपल्याला त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तेलामध्ये कढीपत्ता व हिरवी मिरची तसं जिरं छान असं झालेलं आहे. आता आपल्याला इथे 1 चम्मच तिखट, 1 चम्मच आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व तिखट घातल्यानंतर आता आपल्याला एक वेळा याला छान असं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आता बघा इथे आपली फोडणी छान अशी झालेली आहे. आता फोडणी छान झाली आहे या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये जो आपण आलू चिरून घेतलेला होता, ज्याला मी आधी शिलून घेतलं व नंतर छान असा चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आलू आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही याऐवजी इथे किसूनसुद्धा आलू वापरू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला आलू घातल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे व झाकण ठेवून याला 5 मिनटं याला छान असं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून आपला जो आलू आहे तो छान असा शिजला जाईल. तर इथे बघू शकता मी झाकण ठेवून याला शिजून घेत आहे. आपल्या घरी कोणत्याही उपवास असू द्या, एकादशी असू द्या, आठवड्याचा उपवास असू द्या वा कोणताही जो आपण उपवास करतो तो उपवास असू द्या, त्या दिवशी आपल्या घरी अत्यंत आवडीने खाना जाणारा पदार्थ म्हणजे शाबुदाणा खिचडी. कारण की शाबुदाणा खिचडी एक अशी खिचडी आहे की जी प्रत्येकालाच आवडते, लहान असो मोठा असो, कोणीच असं म्हणणार नाही की मला शाबुदाणा खिचडी आवडत नाही. म्हणून आपण प्रत्येकच उपवासाला शाबुदाणा खिचडी ही बनवत असतो. तर इथे बघू शकता या प्रकारे आलू आपला जो आहे तो छान असा शिजून तयार झाला आहे. इथं पूर्णतः आलू शिजण्यासाठी मला 10 मिनिटं लागलेलं आहे. आलू शिजला की आता याच्यामध्ये जो आपण साबुदाणा भिजत घातलेला होता तो साबुदाणा अशा प्रकारे फोडून आपल्याला घालून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये जेव्हा आपण भिजत घालतो तेव्हा साबुदाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आणि किंचित असं थोडंसं पाणी घालून आपल्याला हा साबुदाणा 3 तासासाठी भिजत घालायचा आहे. कोणता कोणता साबुदाणा हा 2 तासात सुद्धा छान असा मुरून जातो. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि सराट्याने म्हणा किंवा चमच्याने आपल्याला ही साबुदाण्याची खिचडी परतून घ्यायची आहे. छान अशी परतून झाली की आपल्याला याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच असं दही घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे, कारण की शाबुदाणा खिचडी आहे आणि शाबुदाणा खिचडी ही आंबट गोड छान अशी लागते, म्हणून आपल्याला याच्यामध्ये दही व साखर नक्की वापरायचं आहे.
आता याच्यामध्ये दही जर तुम्ही घालत नसाल तर तुम्ही इथे अर्ध लिंबूसुद्धा पिळून घालू शकता. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी दही घालून घेत आहे आणि दही व साखर घातल्यानंतर याला छान अशी परतून घ्यायची आहे आणि परतून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर याला 10 मिनिटं असं शिजू द्यायचं आहे. एकदम मोठा पावर करायचा नाही, कमी पावरमध्येच आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा इथे मी परतून घेत आहे आणि झाकण ठेवून याला शिजू देणार आहे. मी आपल्या या चॅनलवरती उपवासाचा बटाटा वडा, उपवासाचे उत्तप्पे तसेच उपवासाचे गोड शिरा म्हणजे जो रताळाचा शिरा आहे तो गोड शिरा कसा बनवायचा ते सुद्धा मी या चॅनलवरती टाकलेला आहे. तसाच उपवासाचा ढोकळा असे बरेच काही पदार्थ मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. कारण आता अगदी जवळ शिवरात्र आलेली आहे आणि शिवरात्रनिमित्त आपण छान छान असे उपवासाचे पदार्थ पाहत आहोत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला आणि लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. आता इथे बघू शकता आपली साबुदाणा जी खिचडी आहे ती छान अशी शिजून तयार झालेली आहे. एक वेळा परतवून घ्यायची आणि झाकण ठेवून आणखी हिला 5 मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे साबुदाणा खिचडी तुम्ही घरी केली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. पूर्णतः साबुदाणा खिचडी शिजण्यासाठी इथे मला 20 मिनिटं लागलेले आहे. खूप अशी चवीला चविष्ट आणि मस्त अशी इथे खिचडी आपली तयार आहे. अशा प्रकारची खिचडी नक्की एकदा घरी बनवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार. तर इथे बघू शकता छान आपली साबुदाणा खिचडी झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करूया. अगदी शिवरात्र जवळ आलेली आहे आणि त्या शिवरात्रीनिमित्त मी उपवासाचे छान छान असे रेसिपी या चॅनलवरती अपलोड करत आहे. जर तुम्ही पाहिल्या नसेल तर नक्की जाऊन पहा आणि तुम्हाला त्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपली छान अशी साबुदाणा खिचडी बनून तयार आहे. खूप चवीला ही साबुदाणा खिचडी खूपच अशी चविष्ट झालेली होती. नक्की ट्राय करा. धन्यवाद.